तर आज हा Bluetooth Speaker कनेक्ट होत नाहीये, अं, ज्यात अंकिता गाणी ऐकते रोज कामं करताना. हा,
पण नाही, त्याच्यानंतर पण ना राहूने हे बघ ऑन, तेच राहूने ऑन करून बघितले, हे बघ एवढा आवाज येतो.
तो ऑन होतोय ना? ऑन, फोन कनेक्ट नाही होते.
नाही, काहीच सर्चच होत नाहीये तो.
करून बघ परत एकदा जरा.
हे बघ, डिव्हाइस is not connected म्हणते ती. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. इव्हिनिंग झाली आहे आणि माझ्या रुटीनच्या कामांना सुद्धा सुरुवात झाली आहे. व्लॉग सुद्धा शूट करायला आम्ही घेतलाय आणि मागच्या एक दोन व्लॉग्समध्ये मी सांगितलं होतं की कामं करत असताना मला गाणी ऐकायला फार आवडतात. आत्ता सुद्धा मी तेच हा Bluetooth Speaker ऑन केलाय, पण हा कनेक्ट होत नाहीये.
अच्छा, not connected येतं आणि फिरत बसतं का?
हे बघ ना, असंच होतंय आणि केव्हापासून करतेय.
अच्छा, काय माहिती.
हे बघ असं येतंय अनसक्सेसफुल.
अच्छा, connection unsuccessful, make sure Pebble Dome is turned on and in range.
पण जवळच तरी आता.
Turned on तर आहे ना आणि जवळ आहे.
हा
अरे बाबा, पण तू काही बोलल्याशिवाय ते कनेक्ट होणारच नाही,
हां,
म्हणजे
का म्हणजे?
कारण त्याला ते कनेक्ट होत नाही ना.
त्याला काय वाटतंय आपण ते सांगतो ना, प्ले the music और असं काहीतरी, तसं आहे, तसं नाहीये.
हां, अच्छा, नाही पण ते आधी कनेक्टच नाही होते ते त्याच्यासाठी.
ते फोन मध्ये असतो.
हा, पण ते सांगण्यासाठी ते कनेक्ट व्हायला लागतं, मग आपण सांगू शकतो.
हा, कनेक्टच होत नाहीये. राहू मगाशी जोरात पडला.
हा, म्हणजे मला पण आवाज आला तेव्हा, पण
हे बघ असा पडला,
नको आता ते कसं मला कळलं आम्हाला, पण
पण त्याच्याने कनेक्शनचा काय प्रॉब्लेम नाही, कारण तो चा- अरे ए, अजून नको पाडू.
हे बघ असा पडला.
राहू एक्सपेरिमेंट येतोय.
आम्हाला हे नकोय, आधीच लागत नाहीये तो.
हो,
आणि माझी रोजचीच संध्याकाळची कामं, थोडीशी भांडी मला लावायची आहे. आमचा चहा झालाय जस्ट, सो ती थोडीशी भांडी आहेत ती मला घासून घ्यायची आहेत.
एक काम कर ना, माझ्या ह्याच्यात तुझ्या मोबाईलमध्ये ब्लॉग शूट करूया, माझा हे, अम, ह्याला कनेक्ट करून बघ ब्लूटूथला.
हा हा चालेल, तसं करूया. तर माझ्या कामांना मी सुरुवात केली आहे आणि जसं म्हटलं की आज Bluetooth Speaker आमचा ऑन होत नाहीये, त्याच्यामुळे मला थोडंसं कामं करताना चुकल्या चुकल्यासारखं होतंय. आणि मला ना थोडीशी अशी सवय आहे की स्पीकरवरती गाणी मोठ्याने लावायची आणि माझी कामं करताना ती ऐकायची. आणि जर ते एखादी सवय आपली ब्रेक झाली की जसं आपल्याला होतं ना की त्याच्याशिवाय आज कामं करायचे, तसंच काहीसं आज मला होतंय. ऑब्व्हियसली त्याच्याशिवाय कामं होणार नाही अशातला काही भाग नाहीये. जसं आता पुष्करने सजेशन सांगितलं की त्याचा फोन कनेक्ट करून बघतो किंवा नुसतं मी फोनवरती सुद्धा गाणी लावू शकते, पण पर्सनली मला थोडीशी अशी सवय आहे की त्या स्पीकरवरतीच मी गाणी लावते आणि ऐकते. एक थोडंसं आपण म्हणतो ना कामं करताना असं एक एनर्जेटिक फील होतं किंवा असं पटापट कामं होतात, ही थोडीशी माझी वैयक्तिक सवय आहे. पण आज आता तो चालूच होत नाहीये.
आणि आता हा स्पीकरचाच विषय चाललाय, तर आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा आमच्याकडे सी डी प्लेअर होता. मग आम्ही सी डी प्लेअरवरती गाणी लावायचो आणि ती मोठ्याने ऐकायचो. कारण होतं काय, कामं आपण सगळीकडे करत असतो, फोनवरती सुद्धा ऐकता येतात जसं मी म्हटलं, पण मग फोन जर हॉलमध्ये राहिला आणि कामं करायला बेडरूममध्ये गेलो मग आवाज कमी येतो किंवा असं काही, तर तेव्हा ते सी डी प्लेअर होते. आणि आता हे पोर्टेबल स्पीकर आले, त्यामुळे आता मला ह्याची सवय झाली आहे.
हे घे, यात ट्राय कर मग.
बघू दे.
Bluetooth disconnected.
Disconnected? मग कनेक्टेड होता की काय माझा ऑलरेडी?
हम्म, आता तुझं पर नाही, आता बघते, नाही अजून इथे not connected आहे.
ना आता डिस्कनेक्टेड आवाज आला ना, मग त्याच्यामुळे.
मग तुझा होता?
हा, मे बी माझा मग कनेक्टेड होता म्हणून तुझा कनेक्ट नाही होत आहे.
Device paired.
बा आता तू आता डिस्कनेक्ट केलास ना, डिस्कनेक्ट कर आणि आता तुझ्या ह्याच्यावरनं ट्राय कर परत.
नाही,
Bluetooth disconnected.
हा, तुझ्या ह्याच्यावरनं ट्राय कर, आता होईल बघ तुझ्या ह्याच्यावर.
हे बघ आता डिस्कनेक्टेड आहे. अच्छा, तुझ्या ह्याच्यात ऑलरेडी
माझा हा मे बी माझा कनेक्टेड होता ना म्हणून तुझा तो स- झाला ना.
Device paired.
झालेला आहे.
हा, तेच म्हटलं, म्हणजे एक डिव्हाइस कनेक्टेड असेल तर ऑब्व्हियसली नाहीच होणार दुसरं.
<laughs> दुसरं नाही होत. चला गाणी लावतेय आणि पटापट कामं करून घेते आता.
झालेलं आहे.
तर गाणी ऐकता ऐकता मस्त संध्याकाळची जी काही माझी कामं राहिली होती ती सगळी करून झाली आहेत. मशीनला आज मी बेडशीट धुवायला लावली आहे, त्याच्यामुळे मशीन झाल्यानंतर ते वाळत घालेन सगळं. आणि बाकी जी काही थोडीफार कामं राहिली होती ती तुम्ही बघितली असतीलच. आणि आता मी छान जरा फ्रेश होते, कारण देवासमोर दिवासुद्धा लावायचा आहे आणि मग पुढे डिनरची तयारी आहेच. सो पटकन फ्रेश होते. मस्त फ्रेश झाले, देवासमोर दिवासुद्धा लावून झालाय माझा. आणि आता मी माझ्या पुढच्या कामांना वळतेय, पण त्याआधी इथे राहू बसलाय अभ्यासाला. हाय राहू, झाला अभ्यास?
हाय. झाला.
बघू दे.
टेबल लिहिले.
Very good. Sums पण झाले सॉल्व्ह करून?
बघ.
Very good. तर राहूचं अजून वेकेशन सुरू आहे, नेक्स्ट वीकमध्ये राहूची स्कूल सुरू होणार आहे, पण तरी रोज संध्याकाळी मी त्याचा हा थोडासा अभ्यास घेते जेणेकरून त्याची प्रॅक्टिस होईल. सो पुढच्या कामांना लागण्याच्या आधी जरा राहूचा अभ्यास घेते. अरे Rahu, happy children's day.
आणि Thank you.
तर आज चिल्ड्रन्स डे आहे आणि आज मी प्लॅन केला आहे की डिनरला आज राहू जे सांगेल ते मी बनवणार आहे. राहूला आपण विचारूया, राहू काय बनवू?
पिझ्झा बनवशील?
पिझ्झा बनवू, पण तसा हा आपल्याकडे इथे ओव्हन नाही आहे, पॅनमध्ये मी जसा बनवते तसा चालेल?
चालेल.
बनवूया? चलो डन. आमचा डिनरचा मेनू आजचा तुम्ही ऐकला असेलच. राहूने सांगितलंय की आई पिझ्झा बनव, तर मी आता त्याच्या तयारीला लागते. आणि आता माझ्याकडे कांदा टोमॅटो तर आहे, इवन चिली फ्लेक्स सुद्धा आहे, पण मेन पिझ्झा बेस नाही आहे आणि कॅप्सिकम लागणार आहे आणि कॉर्न्स लागणार आहेत. तर सगळ्यात आधी आता मी ते ऑर्डर करते आणि मग माझ्या पुढच्या तयारीला लागते. पिझ्झासाठी जे सगळं सामान मागवलं होतं मी ते आलेलं आहे. सो मी मेन तर कॅप्सिकम मागवलं इथे, मॉझरेला चीज मागवलेलं पिझ्झासाठी, त्यानंतर पिझ्झा बेस. आज मला पिझ्झा बेससुद्धा राऊंड शेप नाही मिळाले, तर स्क्वेअर शेपमध्ये मिळालेत, ते मी मागवले. आणि आता हे टोमॅटो. आणि आज चिल्ड्रन्स डे आहे तर त्यांनी हे फ्री एक बुक मा दिलेलं आहे. राहू हे बघ काय आले. आणि हे कॉर्न्स. ऑलमोस्ट आता पिझ्झासाठी लागणारं सगळं सामान आलेलं आहे. पटापट मी आता या सगळ्या भाज्या कट करते आणि पिझ्झा बनवायला घेते. भाज्या चिरायला घ्यायच्या आधी हे जे कॉर्न्स आहेत हे मी थोडेसे मिठाच्या पाण्यात उकळायला ठेवतेय. पिझ्झासाठी लागणारी सगळी तयारी इथे माझी करून झाली आहे. पिझ्झा बेसला लावायला राहूसाठी मी टोमॅटो सॉस घेतलाय, आमच्यासाठी शेजवान सॉस, चिली फ्लेक्स, त्यानंतर हे स्क्वेअर शेपचे pizza base, cheese cubes, tomato, भोपळी मिरची आणि कांदा मी इथे बारीक चिरून घेतलाय, शिजवलेले मक्याचे दाणे आणि पिझ्झा बेसला लावायला थोडंसं बटर. एकीकडे मी इथे तवा सुद्धा गरम करायला ठेवलाय. अशी पूर्वतयारी सगळी झाली आहे. असा चिल्ड्रन्स डे स्पेशल राहूची फरमाईश असलेला पिझ्झा मी इथे करायला ठेवलाय. सगळ्यात पहिला पिझ्झा राहूला देणार आहे आणि नंतर आज आम्हाला सुद्धा डिनरला पिझ्झाच करणार आहे. सो सगळे पटापट पिझ्झा करून घेते.
मिनी पिझ्झा आहे हा.
मिनी पिझ्झा
हा भिजला. अबे.
भिजला.
हे घे रो. आहा, खुश? कसा झालाय सांगा मला.